मालाडमधील डॉक्टर ब्रँडन फेर्राव यांनी ऑनलाईन मागवलेल्या आईस्क्रीम कोनमध्ये सापडलेले मानवी बोट हे पुण्यातील यमो आईस्क्रीमच्या कारखान्यातील ओमकार पोटे वय 24 या कर्मचाऱ्याचेच असल्याचे गुरुवारी उघडकीस आले. बोटाबाबतचा न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा डीएनए अहवाल गुरुवारी मालाड पोलिसांकडे आला. त्यानुसार ते बोट कंपनीच्या साताऱ्यात राहणाऱ्या कर्मचाऱ्याचे असल्याचे स्पष्ट झाले. आईस्क्रीममध्ये बोटाचा तुकडा सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर परिमंडळ 11चे पोलीस उपायुक्त आनंद भोईटे आणि मालाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र अडाणे यांनी तपास सुरू केला. त्यासाठी या आईस्क्रीमचा प्रवास कोठून कोठे झाला याची पडताळणी केली. त्यानुसार हे आईस्क्रीम एक महिन्यांपूर्वी इंदापूर येथील फॉर्च्यून डेअरीमध्ये तयार करण्यात आले होते. तेथून ते हडपसर येथील एका गोदामात आणि तिथून साकीनाका येथील गोदामात पाठवले गेले. पुढे भिवंडीतील गोदामातून ते मालाडला पाठवण्यात आले. डॉक्टर फेर्राव यांच्या बहिणीने ऑर्डर केल्यानंतर ते त्यांच्या घरी पोहोचल्याचे निष्पन्न झाले. पुणे, गाझियाबाद, उत्तर प्रदेश आणि अहमदाबाद, गुजरात आणि दिल्ली या ठिकाणी मालाड पोलिसांची पथके चौकशीसाठी पाठवण्यात आली. डॉक्टर फेर्राव यांच्या बहिणीने 12 जून रोजी 3 यमो आईस्क्रीमची ऑनलाईन ऑर्डर केली. त्यांना पाठवण्यात आलेल्या बटरस्कॉच आईस्क्रीमच्या कोनामध्ये बोटाचा तुकडा सापडला. त्यांनी Instagramवर यमो आईस्क्रीमच्या कस्टमर केअरवर तक्रार केली. कंपनीने चौकशीचे आश्वासन दिले, मात्र नंतर काहीच उत्तर न आल्याने डॉक्टरांनी 13 जून रोजी मालाड पोलिसात तक्रार दाखल केली. तपासादरम्यान पुण्यातील इंदापूर तालुक्यातील आईस्क्रीम बनवणाऱ्या कारखान्यातील कामगार ओमकार पोटेला दुखापत झाल्याचे पोलिसांना समजले. त्याचा वैद्यकीय चाचण्यांचा अहवाल गुरुवारी आला. अहवालानुसार ते बोट कंपनी कामगार ओंकार पोटेचेच असल्याचे स्पष्ट झाले. आता त्यांची चौकशी होणार आहे. या प्रकारात जबाबदार असलेल्या सर्व संबंधितांवरही कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
औषधे वेळच्या वेळी घ्या आणि व्यायामाला सुरुवात करा, कळलं?
डॉक्टर, कशी आईची तब्येत?
ओके, मस्त आहे.
परत असं नाही होणार ना आईला?
परत त्यांना असा हृदयविकाराचा झटका आला तर तू काय करणार?
मी का करणार? मी एक डॉक्टर नाहीये.
हृदयविकाराचा झटका आल्यापासून
तात्काळ औषधोपचार मिळाले तर आपण खूप मोठा धोका टाळू शकतो.
हृदयविकाराचा झटका आला हे ओळखायला तर यायला हवं ना.
हा, आणि दवाखानाही जवळ असायला हवा ना.
करेक्ट. हेच लक्षात घेऊन हृदयविकारासंबंधीच्या जनजागृतीसाठी Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं स्थापन केलेत 110 स्टेमी प्रकल्प.
राज्यभरात 110 रुग्णालयात किमान 2 खाटांचे अतिदक्षता विभाग स्थापन. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजनेअंतर्गत 5000 रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास शस्त्रक्रिया मोफत.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.